दिन 8 मार्चलाच का साजरा केला जातो? 2024 या वर्षाची थीम आहे. आता समावेशन प्रेरित करणे म्हणजे काय करावं एवढंच काय, तर त्यांना असं वाटतं तिने चंद्रावरही जावं. पुढे जात असतो ना तर त्यावेळेला आपल्याला खेचणारेही भरपूर असतात, आपल्याबरोबर दुसऱ्याचं पण भलं व्हावं. नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. आज आहे 8 मार्च आणि आज आहे जागतिक महिला दिन. माझ्या सर्व मैत्रिणींना आणि माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला जागतिक महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. जागतिक महिला दिन 8 मार्चलाच का साजरा केला जातो हे बऱ्याच मैत्रिणींना माहीत असेल, त्यापैकी काही मैत्रिणींना माहीतही नसेल. तर बघा, स्त्री म्हटली ना तर तिला नेहमीच तिच्या हक्कांसाठी, तिच्या स्वातंत्र्यासाठी तिला नेहमीच संघर्ष करावा लागलेला आहे. मग ती आपल्या देशातील स्त्री असू द्या नाहीतर परदेशातील असू द्या. 1908 मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क या सिटीमध्ये जवळपास म्हणजे 12 ते 15 हजार महिला कामगार स्त्रियांनी आंदोलन केलं, म्हणजे त्यांच्या स्वातंत्र्यासाठी. तर त्याच्यामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या. तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांचे जे कामाचे तास आहेत ना तर ते कमी केले गेले पाहिजे, किंवा ज्या ठिकाणी त्या काम करतात तिथं त्यांना सुरक्षितता असली पाहिजे. शिवाय वेतनवाढ म्हणजे त्यांना पगारवाढही हवी होती. आणि त्यानंतर त्यांना आहे ना मतदानाचा हक्क पाहिजे होता, म्हणजे तिथे मतदानाचा त्यांना अधिकार नव्हता. अशा प्रकारे त्यांचं तिथं शोषण होत होतं. तर त्यांनी त्याविषयी आवाज उठवला आणि त्यांच्या ह्या सर्व मागण्या तिथं पूर्ण केल्या. मी तर म्हणेल त्या बाबतीत आपण लकी आहोत की आपल्या संविधानाने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा हक्क दिलेला आहे. पण परदेशातील स्त्रियांना मात्र मतदानाच्या हक्कासाठी चळवळ करावी लागली किंवा ते हक्क मागून घ्यावे लागले. 1910 मध्ये कोपेनहेगन इथे जागतिक महिला परिषद आयोजित करण्यात आली होती आणि तिथे 17 देशांचे 100 प्रतिनिधी होते. तर त्यापैकीच क्लॅरा झेटकिन यांनी एक प्रस्ताव मांडला की आपण महिला दिन साजरा करूया, महिलांसाठी एक दिवस, आणि त्या प्रस्तावाला सर्वांनी संमती दिली आणि त्यानंतर 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. महिला दिनानिमित्त ना दरवर्षी एक थीम ठेवली जाते आणि 2024 या वर्षाची थीम आहे इन्स्पायर इन्क्लुजन. तर इन्स्पायर इन्क्लुजन म्हणजे नेमकं काय? समावेशन प्रेरित करणे. आता समावेशन प्रेरित करणे म्हणजे काय? तर समावेशन प्रेरित करणे म्हणजे काय? सर्व क्षेत्रातील महिलांचं अद्वितीय असा दृष्टिकोन किंवा त्यांचं जे योगदान आहे त्यांच्यासाठी त्यांना प्रेरित केलं पाहिजे किंवा त्यांना ते प्रोत्साहित केलं गेलं पाहिजे. मग ते क्षेत्र कोणतंही असू द्या, राजकीय असू द्या, सामाजिक असू द्या, आर्थिक असू द्या, आपलं म्हणजे घरातलं असू द्या किंवा आपलं शिवणकामही असू द्या, तर त्या कामासाठी त्यांना प्रोत्साहित केलं गेलं पाहिजे, इन्स्पायर केलं गेलं पाहिजे, अशी ह्या वर्षाची थीम आहे. म्हणजेच स्त्रियांना स्वावलंबी बनवलं पाहिजे किंवा त्यांनी स्वतःही स्वावलंबी झालं पाहिजे, म्हणजे सकारात्मक विचार ठेवले पाहिजे. आपण म्हणतो ना पॉझिटिव्ह थिंकिंग, त्याचबरोबर बचत केली गेली पाहिजे आणि बचत गुंतवणूक केली गेली पाहिजे. असे सर्व ह्या वर्षाची थीम आहे. आणि 165 दिवस आपल्याकडे आहेत आणि त्यापैकी फक्त एकच दिवस महिला दिन साजरा करायचा का? 8 मार्च म्हणजेच महिला दिन का? तर अजिबात नाही. मला तरी असं वाटतं स्वतःसाठी जगणं म्हणजे महिला दिन. रोज बघा म्हणजे पटकन तयारी करते आणि अशी समोर येत असते, पण मी आज प्रॉपर छान साडी घातली आहे, छान तयार झाली आहे, कारण आज महिला दिन आहे. तर हे स्वतःसाठीचं जगणं म्हणजेच जागतिक महिला दिन असं मला वाटतं. स्वतःच्या आवडीचं काम करणं म्हणजे जागतिक महिला दिन. स्वतःला स्वातंत्र्य असणं म्हणजेच जागतिक महिला दिन. स्वातंत्र्य असणं म्हणजे काय, तर विचारांचं स्वातंत्र्य असलं पाहिजे, आवडीनिवडी जोपासण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी म्हणजेच जागतिक महिला. स्वतःचे निर्णय स्वतः घेतले पाहिजे, म्हणजे ते विचार निर्णय घेण्याचं सुद्धा स्वातंत्र्य असणं म्हणजे सुद्धा जागतिक महिला दिन. स्वतःसाठी जगलं पाहिजे ते सुद्धा जागतिक महिला दिन असं तरी मला वाटतं. बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की स्त्रियांवर अन्याय होतात, अत्याचार होतात आणि होती ती परिस्थिती, पण आता थोडीफार ती परिस्थिती बदलत आहे. कुटुंबातील प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरच्या स्त्रीने म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं, तिने काहीतरी करावं, एवढंच काय तर त्यांना असं वाटतं तिने चंद्रावरही जावं. म्हणजे आता तसा दृष्टिकोन बदलत आहे, पण त्याचबरोबर त्यांची ही पण अपेक्षा असते की चंद्रावर जाण्याआधी मात्र हिने माझं आणि माझ्या लेकरांचं सगळं व्यवस्थित करून जावं. म्हणजे जरी तिला स्वातंत्र्य दिलं आहे तरी तिला कुठेतरी एक मर्यादा आहे, त्याची तिला एक काय म्हणता येईल, एक कडा, त्यांनी एक रेषा तरी पण अजूनही आहेच ती. म्हणजे आपण म्हणतो ना की पूर्ण स्वातंत्र्य असं तिला मिळालेलं नाहीच आहे, पण पहिल्यापेक्षा तर खूपच स्वातंत्र्य आहे. आणि हे स्वातंत्र्य उपभोगणं म्हणजेच जागतिक महिला दिन. आणि तो स्वातंत्र्य आपणच उपभोगून घेतलं पाहिजे की आज जागतिक महिला दिन आहे तर खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला येतात, मग त्या फेसबुकला असू द्या, इंस्टाग्रामला असू द्या, व्हॉट्सॲपला असू द्या, पण कोणी म्हणतं का की आज जागतिक महिला दिन आहे, तू आज मस्त आराम करायचा, आज काहीच काम करायचं नाही? अजिबात नाही, असं कधीच होत नाही. त्यामुळे आपणच आपला जागतिक महिला म्हणजे आपला महिला दिन आपणच साजरा करून घ्यायचा, आपणच स्वतःसाठी जगून घ्यायचं. आपल्याला जे आवडतं ते आपण केलं पाहिजे, स्वतःसाठी एक एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. फक्त विचार करून काहीच होत नाही, कृती करणं ही तितकंच महत्त्वाचं असतं. कृती केली तर ते आपल्याला मिळत असतं. मग ते कोणतंही क्षेत्र असू द्या किंवा आपलं एखादं काम असू द्या, नुसतं विचार करत बसून काहीच होत नाही. आपण एखादं काम ठरवलं ना तर त्यात म्हणजे आळस नाही करायचा, थोडी हिंमत दाखवायची आणि ते काम करायचं आहे तर करायचंच आहे असंही आपल्याला ठरवावं लागतं. आणि स्त्रीमध्ये तेवढी शक्ती असतेही, ती त्या गोष्टी करूनही दाखवते. कधी कधी ना आपल्यामध्ये अशी निगेटिव्हिटी पण येते आणि आपण असा निगेटिव्ह विचार करत असतो की अरे नाही नाही, ते काम काही मला जमणार नाही, माझ्याकडून होणार नाही आणि ते मला काही शक्य नाही. पण अशक्य असं काहीच नाही आणि स्त्रीने जर ठरवलं ना तर ती काहीही करू शकते. फक्त ठरवलं पाहिजे, ती कृती केली पाहिजे. नुसतं ठरवूनही चालत नाही, तर ती कृतीसुद्धा केली पाहिजे. आपल्याला जे मिळवायचं आहे मग ते काही असू द्या, त्यासाठी आपल्याला प्रयत्नसुद्धा करावे लागतात. प्रयत्न त्यासाठी आपल्याला रात्रंदिवस मेहनतही करावी लागते. आणि आपण जेव्हा पुढे जात असतो ना तर त्यावेळेला आपल्याला खेचणारेही भरपूर असतात किंवा आपल्या मार्गात अडथळे निर्माण करणारेही बरेच असतात. तर त्या अडचणींवर मात करत आपल्याला पुढे जायचं असतं. किंवा आपलं क्षेत्र म्हटलं ना, इथं सुद्धा खूप सारी कॉम्पिटिशन आहे आणि स्त्रिया आहे ना मोस्टली मी बघितलं आहे थोड्याशा एकमेकींवर जळत असतात, असं बऱ्याच वेळेला बघितलं आहे. आपल्या या क्षेत्रातही तसंच आहे की बघा, मी जर का हिला शिकवलं तर ही पुढे निघून जाईल, पण असा विचार नाही करायचा. सगळ्यांना पुढे घेऊनच आपल्याला जायचं आहे आणि त्यामुळे ना जास्त प्रगती होते. आपल्याबरोबर दुसऱ्याचं पण भलं व्हावं असा जर आपण विचार ठेवला ना तर आपला तर भरभरून आपली प्रगती त्यामध्ये होतच असते आणि दिल्याने ना वाढत असतं, कमी नाही होत. त्यामुळे देण्याची प्रवृत्ती ठेवायची. मग ते ज्ञान असू द्या, काही असू द्या, चांगलं बोलणं असू द्या, हसणं असू द्या, चांगल्या गोष्टी ह्या आपण दिल्या पाहिजे. त्याच्याने ना आपल्याला दुप्पट मिळत असतात असं मला तरी वाटतं. त्यासोबतच आपण आहे ना स्वतःचं आरोग्य जपलं पाहिजे. आपण काय करतो ना, घर, संसार, मुलं, आपण सगळ्यात आधी त्यांना जास्त महत्त्व देतो आणि स्वतःकडे यामध्ये काय होतं, दुर्लक्ष होऊन जातं. त्यामुळे असं करायचं नाही. आणि त्याचबरोबर आपलं कामही असं आहे ना की त्यामध्ये ना आपलं सगळं लक्ष कामात असतं. मग आपलं खाणं पिणं असू द्या, पाणी कमी पिणं असू द्या, हे असे प्रकार घडतात. त्यामुळे ना आपण आपल्या स्वतःवर लक्ष दिलं पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. तुमचं आवडीचं काम असेल, मग ते वाचन असू द्या, काही असू द्या, कोणाला घरकाम आवडतं, कोणाला फिरायला आवडतं, कोणाला गप्पा मारायला आवडतं, कोणाला शिवणकाम करायला आवडतं, त्या आवडीचं कामही आपण केलं पाहिजे. त्यातही बऱ्याच मैत्रिणींची तक्रार असते की ताई वेळच मिळत नाही. असं तर नाही ना की एकीला 24 तास मिळाले आणि एकीला 28 तास मिळाले, असं तर काही होत नाही. प्रत्येकाला समान टाईम दिलेला आहे, म्हणजे सेम वेळ मिळतो. बऱ्याच जणींची तक्रार असते की वेळ मिळत नाही. तर वेळ का मिळत नाही, तर कारण ते वेळेचं नियोजन त्यांच्याकडे नसतं, म्हणून त्यांना वेळ मिळत नसतो. तर ते वेळेचं नियोजन करायला सुद्धा आपण शिकलं पाहिजे. म्हणजे मग काय होतं ना की आपल्या आवडीच्या गोष्टी करायला आपल्याला वेळ मिळतो. त्यासाठी मी तुम्हाला किंवा एक सुचवायचा प्रयत्न करते. बघा, आपल्याकडे 24 तास असतात, बरोबर. त्यामध्ये मी सांगितलं की आधी स्वतःचं आरोग्य स्वतःला जपलं पाहिजे. 8 तासाची झोप ही झालीच पाहिजे आपली. मग ती आपल्या घरातल्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांची असू द्या किंवा आपली स्वतःची असू द्या. मग त्यापैकी उरले किती तुमचे 16 तास. 16 तासांपैकी सुद्धा असं नाही की स्वतःला जपलं पाहिजे म्हणजे स्वतःला जपायचं, तर आपल्या कुटुंबाला सुद्धा आपल्याला जपायचं आहे. तर त्यापैकीचे जे 8 तास आहेत, 8 तास आपण आपल्या कुटुंबासाठी दिले पाहिजे. मग ते आपले मुलं असू द्या, आपले घरातील सासू सासरे असू द्या, आपले घरचे कामं असू द्या, आपले मिस्टर असू द्या, हे 8 तास त्यांच्यासाठी, म्हणजे आपले झाले 16 तास, तरीही आपल्याजवळ अजून 8 तास उरतात. तर त्या 8 तासामध्ये आपलं स्वतःचं, आपलं जे आवडीचं काम आहे ते आपण केलं पाहिजे. म्हणजे बऱ्याच जणींची अशी कंप्लेंटही असते की किंवा तक्रार करत असतात की ताई आम्हाला वेळ मिळत नाही. तर मी म्हणेल असं जर नियोजन केलं 8-8 तासाचं तर आपण आपल्या आवडीचं काम करू शकू. आणि आपल्या आवडीचं काम आपण करायला लागलो ना तर त्यातून खूप आनंद भेटत असतो आणि तो आनंद आपल्या चेहऱ्यावरही दिसत असतो किंवा कुठेतरी एक सक्षम झाल्यासारखं वाटत असतं. आणि आपण 2 पैसे कमवायला लागलो ना तर अजूनच आनंद होतो. आणि आपलं फील्डही तसंच आहे की यामध्ये ना तुम्ही थोडंसं जरी काम केलं ना तिथून खूप जास्त नाही पण थोडीशी का असे नाही आपल्याला त्यातून इन्कम होत असतो. आणि शेवटी शेवटी मी नक्कीच सांगेल की बऱ्याच मैत्रिणींचं ना असं असतं की त्या बचत करत असतात. त्यांना काय असतं की समजा त्या शिवणकाम करत असतील किंवा दुसरं एखादं काम करत असतील, त्यातून तर आपल्याला इन्कम मिळतोच, पण आपले मिस्टर आपल्याला जे घरखर्चाचे पैसे देतात त्याच्यातूनही बचत करत असतात. ही प्रत्येक स्त्री करत असते. तर अशी बचत आहे ना ती करून ठेवते. मग ती बचत एखाद्या आपल्या किचनमधल्या डब्यांमध्ये लपलेली असते, नाहीतर आपल्या कपाटातल्या साड्यांमध्ये लपलेली असते. तर बऱ्याच मैत्रिणींना ना ही मग आहे ना ते त्याच्यात खूप समाधानी असतात की अरे माझ्याकडे 4000 आहेत, माझे 5000 आहेत, कोणाचे 10,000 आहेत, तर ती त्यांची बचत असते. पण मी तर म्हणेल ही जी बचत आहे ना ही कुठेतरी गुंतवली पाहिजे. म्हणजे बघा तुमच्याजवळ जरी 10,000 रुपये असले, तुम्ही 2 वर्ष ठेवले ना, कुठल्याही डब्यात ठेवा नाही तर साडीत ठेवा, ते 10,000चे 10,000च राहतील. पण ते तुम्ही 2 वर्षापूर्वी जर कुठेतरी गुंतवले असते तर ते 10,000चे नक्कीच तुमचे 12,000 झाले असते. त्यामुळे ह्या वर्षाची ही थीमही खूप महत्त्वाची आहे की स्त्रीने तेवढं सक्षम झालं पाहिजे हे निर्णय घेण्यामध्ये किंवा गुंतवणूक करण्यामध्ये. तर बचत आणि गुंतवणूक ह्या 2 गोष्टीसुद्धा तुम्ही इथं विचारात घ्या, कारण आपलं असं फील्ड आहे ना इथं आपल्याजवळ पैसा हा येतच असतो, पण तो जर पूर्ण खर्च करून दिला ना तर त्याचा काहीच उपयोग नाही. तर जेवढा आपला इन्कम आहे त्यातून थोडीफार का असेना आपण बचत केली पाहिजे आणि त्या बचतीची आपण गुंतवणूक सुद्धा केली पाहिजे. बघा जमतंय का? जाता जाता शेवटी एवढंच सांगेल की ती आहे म्हणून सर्व काही आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून सर्व नाती आहेत. आई, बहीण, मुलगी, ताई, मैत्रीण, पत्नी, सून, सासू, आजी ह्या सर्व भूमिकांमध्ये ती आहेच, पण त्याआधी ती एक स्त्री आहे आणि ह्याच स्त्री शक्तीला आणि ह्या नारी शक्तीला अभिवादन करते आणि पुन्हा एकदा माझ्या सर्व मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.